नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास कॅलँचूबद्दल सांगणार आहे. हे पहा, हे थंडीच्या दिवसात फुले देणारे प्लॅन्ट आहे. ह्याला थंडीच्या दिवसात भरपूर फुले येतात आणि एक दोन महिने ह्याला सतत फ्लावर राहतात. पण तसे फ्लावर आणि भरपूर फ्लावर येण्यासाठी आपल्याला काय करायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडे कॅलँचूचे प्लॅन्ट नसेल तर नर्सरीमधून आणा किंवा कोणाकडेही असेल तर त्याची एक छोटीशी कटिंग लावली तरी येते. आणि हे खूप छान दिसणारे हे कॅलँचूचे प्लॅन्ट आहे आणि हे आपल्याला थंडीच्या दिवसात भरपूर फुले देते, आपल्या गार्डनची शोभा वाढवते. कॅलँचूला नवीन नवीन फूट येण्यासाठी आणि त्याला जास्त फ्लावर येण्यासाठी त्याला दिवसभराचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. त्याची पंधरा ते तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करा आणि त्याला महिन्यातून एक वेळेस कंपोस्ट द्या. कोणतेही कंपोस्ट द्या, तुम्ही वर्मी कंपोस्ट देऊ शकता, शेणखत देऊ शकता किंवा किचन वेस्ट कंपोस्ट तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते कंपोस्ट द्या किंवा डी ए पीचे चार पाच दाणे टाकले तरी चालते. त्याची भरपूर वाढ होते आणि त्याला फुले मात्र फक्त थंडीच्याच दिवसात येतात, वर्षभर त्याला फुले येत नाहीत. पण हिरवीगार कुंडी आपली राहते आणि छान असे दिसणारे प्लॅन्ट आहे आणि त्याला थंडीच्या दिवसात मात्र छान फुल फ्लावर येतात. यासाठी आपल्याला आपल्या घरात असलेली ही चहापत्ती हे आपण आपल्या प्लॅन्टला टाकायची, कशी टाकायची, काय टाकायची ती मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक केले नसेल तर लाईक करा. हे पहा, हे आहे कॅलँचू आणि कॅलँचूला आपण अशा दोन प्रकारे, दोन तीन प्रकारे चहापत्ती देऊ शकतो. ही पहा, ही धुवून घेतलेली चहापत्ती आणि धुवून घेतलेली चहापत्ती, यूज केलेली चहापत्ती आणि दुसऱ्या प्रकारे हे पहा, हे असे फ्रेश चहापत्ती घ्या आणि फ्रेश चहापत्ती आपण अर्धा ग्लासमध्ये दोन तीन चमचे आपण ही चहापत्ती टाकायची आणि ह्याला एक रात्रभर भिजत घालायची. चोवीस तास भिजत घातल्याच्या नंतर आपण ही प चहापत्ती डायल्यूट करून आपण आपल्या झाडाला देऊ शकतो. अशा तीन प्रकारे आपण आपल्या झाडाला चहापत्ती देऊ शकतो. ही यूज केलेली चहापत्ती आहे. यूज केलेली चहापत्ती एक मूठ द्या आणि ती नसेल तर हे अशी भिजत घालून आपण देऊ शकतो. भिजत घातलेली चहापत्ती ही डायल्यूट करा.
एका मगमध्ये आपण अशी डायल्यूट करून घेऊन आपल्या कुंडीच्या हिशोबाने ते देऊ शकतो. प्रत्येक दहा दिवसाला आपण कोणत्याही प्रकारे चहापत्ती द्या, को अशी ही तिन्ही प्रकारे आपण चहापत्ती देऊ शकतो. जर यूज केली असेल तर एक मूठ द्या किंवा भिजत घातलेली असेल तर एक चमचा, आणि जर आपण किंवा फ्रेश जर चहापत्ती द्यायची असेल तर अर्धा चमचा चहापत्ती आपण आपल्या प्लॅन्टला देऊ शकतो. हे पहा, हे प्लॅन्ट छान आलेले आहे आणि त्याला फुले आता डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये आपल्या क्लॅ कॅलेन्चूला फुले येतील. त्यासाठी आपण आपल्या प्लॅन्टला ही अशी फ्रेश चहापत्ती अर्धा चमचा देणार आहोत. हे पहा, आणि ही अर्धा चमचा चहापत्ती दिल्याच्या नंतर आपण त्याला पाणी द्यायचे. पाणी चेक करून द्या. एक तीन दिवसाला दोन दिवसाला पाणी दिले तरी चालते. हे काही जास्त केअर करण्याचे प्लॅन्ट नाही, थोडीफार केअर केली आणि उन्हात ठेवले तर थंडीच्या दिवसात आपल्याला फुलेच फुले देणारे प्लॅन्ट आहे आणि गार्डनची शोभा वाढवणारे प्लॅन्ट आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.